भावना ही एका छोट्याशा गावातील निरागस, गोड आणि सगळ्यांची लाडकी मुलगी होती. जन्मानंतर आई-वडिलांच्या मायेच्या सावलीत ती फुलासारखी उमलत गेली. वडिलांच्या छायेखाली आणि आईच्या काळजीत ती सुरक्षित, आनंदाने वाढली. तिचा स्वभाव इतका शांत की गावात सगळे तिचं कौतुक करायचे. दिसायला गोरी गोरी, गव्हाळवाणी, कमरेपर्यंत दोन लांब वेण्या तिची शोभा वाढवत. ओठ गुलाबासारखे गुलाबी, डोळ्यात निरागसतेचा तेजस्वी चमचमाट होता. देवाघरची परी वाटावी अशी सर्वांच्या नजरेत प्रिय होती. शाळेत ती हुशार, पहिला दुसरा नंबर आणणारी तेजस्वी विद्यार्थिनी होती. पाचवीत असताना तिला काही मुलींनी त्रास विनाकारण सुरू केला. पण काहींनी बोलणं बंद करायचं, कुणी मारायचं, तरीही ती शांत राहायची. आई विचारायची, "का गं बाळा रडतेस?" ती हसून म्हणायची, "काही नाही." आपल्यामुळे दुसऱ्यांना शिक्षा नको म्हणून तक्रार करायची नाही. ज्यांच्याशी सगळ्यांनी बोलणं बंद केलं, त्यांच्याशी ती प्रेमाने बोलायची. तिच्या मनात एवढी माया की कुणालाही वाईट वाटू नये. एकदा अचानक फिट्स आले, डोक्याला लागलं आणि ती आजारी पडली. महिनाभर शाळा बंद ठेवावी लागली, पण तिचं मन शाळेत अडलं. आईला विचारायची, "मी जाऊ का शाळेत? मित्रमैत्रिणी भेटतील." शिक्षक भेटायला आले तेव्हा तिच्यावर हसू उमटलं. डॉक्टरांनी सांगितलं, अभ्यासाचा भार टाकू नका, जितकं जमेल तितकं करू द्या. दहावीत गेल्यावर आई-वडिलांनी तिच्यावर कसलाच ताण आणला नाही. पप्पा म्हणाले, नापास झाली तरी आम्ही तुमच्या सोबत आहोत. मम्मीचा तिच्यावर पूर्ण विश्वास होता, माझी मुलगी नक्की पास होईल. बारावी आल्यावर गावात लग्नाच्या गडबडी जोरात सुरू झाल्या. काका मामा सगळे रिश्ते घेऊन घरी येऊ लागले, चर्चा रंगू लागली. तिचं स्वप्न मात्र वेगळी होती. तिला पुढे शिकायचं होतं. मॅथ हा तिचा आवडता विषय. त्यात काहीतरी मोठं करायचं होतं. पाहुणे बघायला आले की तिचं मन बेचैन व्हायचं. कधी हुंडा, कधी जागेचं कारण देऊन प्रस्ताव मोडले गेलं. ती देवाजवळ प्रार्थना करायची, हे लग्न नको होऊ दे, मला शिकायचं आहे. आई म्हणायची, बाळा, आयुष्याची पायरी चढायची वेळ आली आहे. पण तिच्या डोळ्यात अजूनही शिक्षणाचं स्वप्न चमकत होतं. आई वडील मात्र तिच्या भविष्याचा विचार करून चिंताग्रस्त झाले होते. त्यांची काळजी पाहून भावना शांत झाली आणि मन घट्ट केलं. माझ्यामुळे त्यांना त्रास नको म्हणून देवाला म्हटलं, होऊ दे जे ठरलंय. तिचा स्वभाव असा होता, स्वतःची स्वप्न बाजूला ठेवणारा. ती नेहमी दुसऱ्यांच्या आनंदासाठी स्वतःचे सुख त्यागायची. पप्पा म्हणाले, बाळा, तू आमचं सुख आहेस, तुझं हास्य आम्हाला हवं. आई तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणायची, तू माझी शान आहेस. आई वडिलांचं समाधान हाच तिचा सर्वात मोठा आनंद होता. तिच्या हसण्याने घरातील वातावरण नेहमी उजळून निघायचं. गावातील लोक म्हणायचे, भावना म्हणजे सोन्याचा तुकडा. तिच्या निरागसतेत माणसांचा विश्वास आणि प्रेमाचा अर्थ सापडायचा. आई विचारायची, कधी राग येत नाही गं तुला? ती हसून म्हणायची, रागाने माणूस छोटा होतं आणि मला मोठं व्हायचंय. तिचं आयुष्य साधं असलं तरी तिची विचारसंपत्ती खूप मोठी होती. ती प्रत्येक माणसाकडे आपलं म्हणत मायेने पाहायची. तिचं नाव घेतलं की लोकांच्या चेहऱ्यावर हसू फुलायचं आणि तिचा त्याग आणि संयम गावात उदाहरण बनून राहिलं. तिचा शांत स्वभावाने कित्येक तणाव संपून गेले. भावना म्हणजे प्रेम, माया, त्याग आणि संयमाचं जिवंत उदाहरण होती. फक्त मुलगी नव्हती, ती घराची ओळख आणि श्रद्धा होती. तिच्या डोळ्यात नेहमी इतरांसाठी काळजी आणि जिव्हाळा असायचा. तिने आयुष्यभर कुणालाही त्रास न देण्याची शपथ पाळली. पप्पा कधी थकून आले की तिच्या हास्याने ते ताजेतवाने व्हायचे. आई कधी रागवली तरी ती मिठी मारून हसवायची. तिचं घरासाठी असलेलं प्रेम अमर होतं. तिचं मन नेहमी दुसऱ्यांसाठी तयार असायचं. ती अजूनही आहे, जगत आहे. तिचा निरागस प्रवास सुरूच आहे. तिचं जीवनाचं सगळ्यांची प्रेरणा, माया, अमृत स्रोत आहे ही भावना. तिने स्वतःच्या स्वप्नांचा त्याग करून आईवडिलांच्या हास्याला प्राधान्य दिलं. आज ती कुठे आहे, कशी आहे हे महत्त्वाचं नाही. महत्त्वाचं एवढंच आहे, ती अजूनही तशीच आहे, निरागस, प्रेमळ आणि सगळ्यांची भावना. भावनाचं लग्न ठरू लागलं आणि तिच्या मनात अनेक विचार घोळू लागले. तिला माहीत होतं, लग्न म्हणजे फक्त दोन माणसांचं नातं नाही, तर गो दोन कुटुंबाचं एकत्र येणं. तिचं बालपण तिने आपल्या आजीकडे घालवलं होतं. आजी म्हणजे मायेचं समुद्र, आईपेक्षा दुप्पट प्रेम करणारी. आजीने तिला कधी ओरडलं नाही, नेहमी मिठीत घेतलं. घराचं उद्धार, जपवणूक, काळजी घेणं हे सगळं भावनेनं आजीकडून शिकलं. पण आयुष्याने तिला एक सत्यही दाखवलं होतं. गावातील बायका कधी तिच्याकडे आजीकडे येऊन बसायच्या आणि डोळ्यात आसव काढत आपल्या दुःखांच्या कहाण्या सांगायच्या. माझ्या मुलाने लग्नानंतर मला सोडलं, सून आली तेव्हापासून माझ्या सोन्याचा आयुष्य नरक झालं. बाळा, आमचं काय चुकलं होतं? आम्ही त्याला वाढवलं तरीही. भावना शांतपणे ऐकायची, पण तिच्या मनात काटा रुतायचा. अशी मुलं का होतात? बायको आली म्हणून आई वडील, बहीण भाऊ सोडून देतात.
आईवडिलांचं प्रेम, दुःख, बहिणीचं प्रेमाची भावना हे सगळं विसरता तिने मनाशी ठरवलं, माझा नवरा कसा का असेना, श्रीमंत असो, साधा असो, पण तो समजूतदार असावा. जो बायकोला जपेल, आईवडिलांना सुद्धा जपेल. बायको आल्यावर आईवडील परके होऊ नयेत आणि आईवडिलांमुळे बायकोही परकी वाटू नये. त्या क्षणीच तिने स्वतःशी शपथ घेतली, माझे सासू सासरे कसेही असले तरी मी त्यांना आईवडिलांसारखं जपेन, त्यांचं सगळं सांभाळेन, त्यांचा आदर कधी कमी होऊ देणार नाही. घर म्हणजे फक्त चार भिंती नाही, तर मन एकत्र येऊन बांधलेली जागा आहे आणि मी ती मन जोडणारी दोरी बनेन. तिचं स्वप्न अगदी स्पष्ट होतं, मला नवरा असा असावा जो बायकोला समजून घेईल, आईवडिलांना सोडणार नाही आणि कुटुंब म्हणजे एकत्र हसणं रडणं आहे जाणून जगेल. पण तिचं हे स्वप्न पूर्ण होतं का? तिला तसाच माणूस मिळतो का? आणि लग्नानंतर तिचं आयुष्य खरंच तिच्या शब्दाप्रमाणे चालतं का? ही कहाणी आपण पाहूया पुढच्या भागात. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढची कहाणी थेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. कथा आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुमची एक कमेंट मला प्रेरणा देईल.